वणी सापुतारा राष्ट्रीय महामार्गावरील देवनदी पूल ते कॉलेज प्रवेशापर्यंतचा रस्ता अक्षरशः मृत्यूचा सापळा बनला आहे. रस्त्याच्या कडेला मनमानी पद्धतीनं उभी केलेली जाणारी वाहनं, दुकानदारांची अतिक्रमणं आणि प्रशासनाचा निष्क्रिय कारभार यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे धोकादायक झाली आहे. याच निष्काळजीपणाचा बळी म्हणून दोन दिवसांपूर्वी झालेल्या भीषण अपघातात दीपक श्रीधर जांभळे, वय वर्ष पंचेचाळीस, यांचा मृत्यू झाला. चार डिसेंबरला दुपारी साडेतीनच्या दरम्यान ते मेडिकल दुकानामधून औषधं घेऊन परत येत असताना रस्त्याच्या कडेला उभ्या वाहनामुळे समोरून येणारी वाहनं दिसेनाशी झाली. समोरून येणाऱ्या दुचाकीनं दिलेल्या जोरदार धडकेमुळे ते रस्त्यावर पडले. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना नाशिक येथील रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं, परंतु दोन दिवसांच्या कोमातील उपचारानंतर सहा डिसेंबरला त्यांचा मृत्यू झाला. या ठिकाणी यापूर्वी देखील अनेक छोटे मोठे अपघात झाले असून परिस्थिती दिवसेंदिवस भीषण होत चालली आहे. किराणा दुकानं, इलेक्ट्रॉनिक्स दुकानं, बिल्डिंग मटेरियल, त्याचबरोबर चोवीस तास चालणारे मेडिकल एवढी गर्दी असताना रस्त्याच्या कडेला वाहनांची उभी करण्यात येणारी दाटी वाहतूक पूर्णपणे ठप्प करते आहे. दुकानदारांच्या अनधिकृत अतिक्रमणांमुळे रस्ता इतका अरुंद झालाय की वळणावरून येणाऱ्या वाहनांचा अंदाजच लागत नाही. पोलीस यंत्रणा पूर्णपणे निकामी झाली असून इतक्या गंभीर समस्यांकडे पोलिसांनी डोळेझाक केली आहे. वाहतूक नियंत्रण, नाकेबंदी, दंडात्मक कारवाई काहीच नाही. नागरिकांच्या सुरक्षेपेक्षा पोलिसांना याबाबत कोणतीही तातडीची भावना दिसत नाही. ग्रामपंचायत प्रशासनही निवांत झोपेत असून रस्त्यावर लावलेले प्रचंड बॅनर, फलक, स्टॉल आणि या अतिक्रमणांमुळे रहदारीला मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होतोय. ग्रामपंचायत प्रशासनानं अद्याप एकही गैरप्रकार यावर कारवाई केली नसून बुधवारपासून सुरू असलेल्या या अराजकतेमुळे वाहनचालक आणि पादचाऱ्यांचा रोज जीव धोक्यात आहे. देवनदी पुलापासून कॉलेज प्रवेशद्वारापर्यंत वाहतूक नियमांचं सर्रास उल्लंघन, प्रशासनाची निद्रिस्त अवस्था आणि वाढती अतिक्रमणं यामुळे या मार्गावरून जाणं म्हणजेच दररोज मृत्यूला निमंत्रण देण्यासारखं आहे. नागरिकांचा संताप वाढत असून तातडीनं सुधारात्मक कारवाईची मागणी मोठ्या प्रमाणात होतीये. प्रशासनानं याकडे लगेचच लक्ष न दिल्यास आणखीन गंभीर दुर्घटना घडणं अपरिहार्य असल्याचा इशारा नागरिकांनी दिलाय. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.